माझ्यासारखाच तुम्हालाही प्रेग्नन्सीचा चौथा महिना चालू आहे का? मग आपल्यामध्ये आणि बाळामध्ये काय काय बदल होतात, चला जाणून घेऊया. चौथ्या महिन्यात बाळाची उंची साधारण सहा इंच होते आणि वजन शंभर ग्रॅमच्या आसपास असतं. आईला आता उलट्या, थकवा हे सगळं कमी होतं आणि शरीर जास्त स्थिर वाटतं. पोट थोडंसं दिसायला लागतं आणि काही वेळा हलकी हालचाल जाणवू शकते. त्वचेवर चमक येते, पण काहींना पिगमेंटेशन किंवा स्ट्रेच मार्क्स सुरू होऊ शकतात. या महिन्यात बाळाचे हातपाय पूर्णपणे हालू लागतात आणि त्याचा चेहरा स्पष्ट होतो. जास्त भूक लागते, स्तनात घट्टपणा येतो व आकारात बदल होतो. आणि हो, भावनिकदृष्ट्याही आईला जास्त शांत आणि रिलॅक्स वाटतं. सो हे होतात आई आणि बाळामध्ये बदल चौथ्या महिन्यामध्ये. म्हणजे चौथा महिना आईसाठी आरामदायक व सकारात्मक बदल घेऊन येतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आरोग्यसखीला फॉलो करा आणि या टॉपिकवर संपूर्ण एक लाँग डेडिकेटेड व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अप अपलोडेड आहे, तिथे जाऊन नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.